नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आता थकीत वेतन देयके अदा करण्याबाबत एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निघालेला आहे आणि थकीत वेतन देयके आता अदा होणार आहे. नेमके याची तारीख केव्हापर्यंत अदा करण्याची ती जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सुविधा विकसित करण्यात आली असून त्या अनुषंगाने थकीत वेतन देयकांची माहिती शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आणि सदरचे थकीत देयकास ऑनलाईन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की संबंधित मुख्याध्यापक यांनी प्रलंबित वेतन अनुदानाची देयके योग्य ती तपासणी आणि पडताळणी करून सदर दाव्यांना मंजुरी घेण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये लॉगिंग वरून थकीत देयकाची माहिती भरण्याचे तसेच आवश्यक ते कागदपत्रे अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच अधीक्षक वेतन पथक व संबंधित शिक्षण अधिकारी यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त झालेली थकीत वेतन अनुदानाची देयके नियमानुसार योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना ऑनलाईन मंजुरीकरता संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे सादर करण्याचे निर्देश आहेत. यामध्ये थकीत देयके प्रशासकीय मान्यता संदर्भ आदेश, वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ न्यायालयीन आदेश तसेच अनुदानाअभावी थकीत देयके इत्यादी देयके ऑनलाईन सुविधा विकसित करून अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून ऑनलाईन प्राप्त झालेली प्रलंबित वेतन अनुदानाची देयके योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना शासन निर्णय 15 जुलै 2017 मधील सूचनानुसार ऑनलाईन प्रशासकीय मंजुरी संबंधित शिक्षण संचालक यांनी देणे नमूद करण्यात आलेली आहे. तसेच पवित्रद्वारे नियुक्त असल्यास संस्थेचा आदेश व रुजू अहवालाची प्रत, नियमित वेतन श्रेणी फरक, CSCU मान्यता व वेतन निश्चिती प्रत जोडण्याची नमूद करण्यात आलेले आहे. तसेच DDO 1 स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 25 सप्टेंबर 2024 पर्यंत सुविधा उपलब्ध राहील. त्यानंतर 2024-25 या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.